vidhansabha मतमोजणीचं काउंटडाऊन सुरू झालंय, त्यामुळे Congress आता अलर्ट मोडवर आली आहे.
निकालानंतर सत्ता स्थापनेचं गणित जुळवताना Congress कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाही आणि त्यामुळेच Congress नं आत्तापासूनच रणनीती तयार केली आहे. विधानसभेचा निकाल काय लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. राज्यात सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीत थेट लढत झालेली असली तरी अपक्ष आणि बंडखोरांमुळे सत्तेचं गणित बिघडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळेच Congress नं आत्तापासूनच फुकून पावलं टाकायला सुरुवात केली आहे. Congress निकालानंतर सगळ्या आमदारांना लवकरात लवकर मुंबईत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी स्पेशल विमानाची व्यवस्था केली जाणार आहे. फॉर्म 17 सी भाग 2, फेरनिहाय तक्ता आणि अंतिम निकाल फॉर्म 20 ची प्रत उमेदवारांनी मतमोजणी अधिकाऱ्यांकडून घ्यावी अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. तसंच त्यासाठी Congress नं निवडणूक आयोगाला याविषयी एक पत्रही दिलंय. मतमोजणीत ऐनवेळी घोळ टाळण्यासाठी शेवटचं मत मोजलं जाईपर्यंत मतमोजणी केंद्र न सोडण्याची सूचना उमेदवारांना देण्यात आलेल्या आहेत.
वो हम हमारे उम्मीदवार को और जिला अध्यक्ष को हम सूचना कर रहे हैं. अभी 1 बजे वीडियो कॉन्फ्रेंस है, उसमें हम सब सूचना देंगे, क्योंकि थोड़ी भी वहाँ पे गड़बड़ हो गई तो वो फिर आपने देखा होगा कि जीता हुआ इलेक्शन हारा जाता है. तो इसलिए हम पूरी उसमें पूरी सतर्कता से ये कल के काउंटिंग में नजर बना के रखें.
लोकसभा निवडणुकीत Congress नं जोरदार मुसंडी मारली होती, त्यामुळं vidhansabha निवडणुकीत Congress च्या अपेक्षा वाढल्यात. म्हणूनच Congress नं आतापासूनच खबरदारी घेण्यास सुरुवात केली आहे.
पण आमचं क्लिअर मेजॉरिटी आहे, त्यामुळे आमदारांचा काही संबंध नाही. आमदारांना आम्ही 23 तारखेला रात्री पोहोचण्याच्या सूचना केलेल्या आहेत. फार तर 24ला सकाळी पोहोचण्याच्या सूचना आम्ही केल्या आहेत, कारण 2 दिवस सत्ता स्थापनेसाठी 48 तास शिल्लक असतात, त्यामुळे सगळ्या आमदारांनी वेळेवर पोहोचलं पाहिजे, ही त्यामागची भूमिका आहे.
मतमोजणीच्या शेवटच्या फेरीत निकाल बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. अटीतटीच्या लढतीत फेर मतमोजणीत निकाल बदलल्याचं लोकसभेत पाहायला मिळालं होतं. Congress विधानसभेत ही जोखीम पत्करणार नाही, त्यामुळे Congress नं आत्तापासूनच उमेदवारांना अलर्ट केलंय. सत्तेजवळ जाणारे आकडे आल्यास सत्ता स्थापनेची संधी Congress ला गमवायची नाहीये, म्हणूनच Congress ॲक्शन मोडवर आली आहे. Bureau report, news18 Lokmat.